कडा येथील किराणा दुकानदार व्यापारी संघटनेचे 5 वर्ष पूर्ण झाले. या निमित्तानं कडा येथे कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम रतिलाल कटारिया यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष नागेश तात्या कर्डिले म्हणाले की ही संघटना सुरू करून आज 5 वर्ष पूर्ण झालेत. या संघटनेच्या एकीमुळे व्यापाऱ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करणं, सामाजिक कार्य करणं सोपं झालं. या संघटनेच्या माध्यमातून आपण आजपर्यंत सामाजिक कार्य जसं करत आलो ते यापुढेही कायम करण्यात येणार आहे. त्यामुळे आपण जी साथ आजपर्यंत दिली तशीच यापुढेही द्यावी. आपण सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले आभार. या कार्यक्रमात ज्येष्ठ व्यापारी रतिलालजी कटारिया, नवनाथदादा कर्डिले, गोकुळ शेठ मेहर, चंपाशेठ राठोड, MB Pawar काका, सुभाष शेठ कटारिया, मोहन शेठ कटारिया, रसिक शेठ श्रीश्रीमाळ, सुरेश शेठ राठोड आणि वसंत शेठ चोरबेले यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष नागेश तात्या कर्डिले, सचिव नितीन शेठ शिंगवी, कोषाध्यक्ष आयुब मोमीन, सल्लागार गणेश शेठ कटारिया, सुनीलराव कर्डिले, प्रकाश शेठ श्रीश्रीमाळ, अमित शेठ राठोड, सय्यद अली, रामशेठ ससाने, दीपेश गांधी, अक्षय चानोदिया, सदस्य मुन्ना रावळ, उझमा तांबोळी, वेदांत देशमुख, संजय कर्डिले, संदीप शेठ चनोदिया, सचिन शेठ गांधी, हणू शेठ ढोबळे, योगेश काठेड, परेश भंडारी, अमोल ढमके, लाभेश नहार, ईश्वर नहार, अखिल भाई, सागर श्रीश्रीमाळ, रोहन गांधी, नितेश गुंदेचा, ललित कटारिया, प्रीतम कटारिया तसेच स्वरूप स्वीट, जगदंबा स्वीट, राजस्थान स्वीट यांचे मालक उपस्थित होते. यावेळी व्यापारी संघटनेच्या वतीनं गोरखतात्या कर्डिले यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच भाजप बीड जिल्हा अध्यक्ष शंकर देशमुख यांचाही सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी आयुब मोमीनसह कॅमेरामन रेहमान सय्यद, कडा, ASHTI.
आपल्या किराणा व्यापारी संघटनेला 5 वर्ष पूर्ण होत आहेत, त्याबद्दल आम्ही आज नवीन एक उपक्रम सुरू केला आहे की जे 5 वर्षापूर्वी आपण ही छोटंसं रोप लावलं होतं, आज चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही जे आपल्या कड्यातील ज्येष्ठ व्यापारी होते त्यांचा सत्कार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या प्रसंगी आपण ज्येष्ठमध्ये आपण चंपा शेठ राठोड, सुरेश शेठ राठोड, गोकुळ शेठ मेहर, रतिलालजी कटारिया, मोहनजी कटारिया, सुभाष शेठ कटारिया आणि पवार काका व रसिक शेठ श्रीमाळ यांना या प्रसंगी आपण आमंत्रित केले आहे. आपण त्यांना सत्कार करणार आहोत. मी 5 वर्षापूर्वी पुढाकार घेऊन एक व्यापाऱ्यांना जी अडचण येते ती अडचण दूर व्हावी यासाठी आपण एक कुठली संघटना असायला पाहिजे. ह्या संघटनेच्या शुद्ध हेतूने आम्ही ही संघटना निर्माण केली. ते ज्यावेळेस सुरू केली त्यावेळेस एकदम आम्ही 1000 रुपये प्रत्येकाचे दर महिन्याला घेऊन आम्ही ही थोडी थोडी ही करून आता आज त्याचं भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि भविष्यात माननीय सुरेश अण्णा धस यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत आणि ही संघटना मोठी होण्यासाठी व कुठेतरी आपल्याला यासाठी एक भवन निर्माण करत आहे, व्यापारी संकुल. यासाठी माननीय सुरेश अण्णा धसांना आम्ही यासाठी मागणी करणार आहोत.
त्यांची काम करण्याची क्षमता जी आपल्या मागं आहे, ते अध्यक्ष आहेत नागेश कर्डिले यांचा सत्कार बी आता आपण ठेवू. नाही, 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 काय नाही, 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 सत्कार करणं गरजेचं असतं, कारण काय बाई, कोणत्या कामाला अध्यक्ष असणं हे सगळ्यात जास्त आहे.
नाही नाही, ठेवायलाच पाहिजे, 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 पाहिजे. तात्या पण असं केलं पाहिजे. 100% ती खुर्ची सांभाळणं सोपं नाहीये.
तर त्यांचा सत्कार
नितीन भाऊ करते, नितीन भाऊ करते,
आई बाई करतील. ओके.
नितीन भाऊ आहेत ना, नितीन भाऊ आहेत ना, ते करते.
हा, मी लावतो.
आई बाई पण आहे.
तुम्ही कुंकू लावा ते.
चला,
निश्चितपणे चांगलं पद्धतीत आपला हा व्यापार कडा शहरातला भरभराटीत हो, चांगला सुरक्षित राहो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करेल. आज कडा शहराच्या आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे म्हणजे माझ्यावर पण एक जरा सरकारची असेल, भारतीय जनता पार्टीने चांगली जबाबदारी दिलेली आहे. मला सुद्धा सरकारच्या माध्यमातून जे जे काही कडा शहरासाठी आणि व्यापाऱ्यांसाठी करता येईल ते ते मी नक्कीपणे माझ्या ताकदीने.
पण आम्ही संघटना केल्यापासून त्रास कमी झाला, त्यापेक्षा ही संघटना टिकलेली कधी बी चांगली.
धन्यवाद.
तात्यांनी आताच संघटनेचा काय फायदा होता असं सांगितलंय, असंच त्यांचा आशीर्वाद बी आमच्यावर राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आता त्यांचा वाढदिवस आहे, तर आपण त्यांचा सत्कार करू, फेटा वगैरे बांधून सत्कार करू.
आज या आपल्या व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष नागेश तात्या कर्डिले, उपाध्यक्ष हेमंत शेठ मेहर, सचिव नितीनजी शिंगवी, त्याचप्रमाणे आपली जी बसलेली सगळी ज्येष्ठ व्यापारी आणि माझ्या व्यापारी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी गोरख तात्यांचा बर्थडे मानण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
ही जी आपली व्यापारी संघटना आहे ती सर्वांसाठी खूपच योग्य आणि फायदेशीर अशी आहे. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपण अशा गोष्टी ऐकतो की बलाढ्य एक व्यक्ती काही करू शकत नाही, पण सर्व एकत्र आले तर त्यांचं कुणी काय करू शकत नाही. एक लाकूड लगेच मोडलं जातं, पण 10 जर काठ्या एकत्र केल्या आणि त्याला मोडायचं ठरलं की मोडू शकत नाही. शक्ती एकत्र आलेली आहे. खूप आपल्यासाठी ही एक चांगली गोष्ट आहे की आम्ही जी सुरुवात केली आणि आमची सुरुवात जी आपण पुढं आमच्यापेक्षा काही पटीने चांगली चालवलेली आहे, तर तुमचं किती कौतुक करावा तेवढं कमी.
आपल्या व्यापारी संघटनेमार्फत आपण ठेवलेला आहे. निश्चित हा कौतुकास्पद असा कार्यक्रम आज आपण घेत आहोत. सर्व आपले जे ज्येष्ठ आहेत, ज्यांच्या आशीर्वादाने आपण आजपर्यंत इथपर्यंत आलेलो आहोत, असे सर्व मंडळींना इतक्या वर्षानंतर आपण परत एकदा एकत्र आणण्याचा प्रयत्न, चांगला प्रामाणिक प्रयत्न आपल्या संघटनेने केला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. सर्वजण इथं आलात. व्यापारी संघटनेमार्फत जे काही आमच्या या संघटनेमार्फत कार्य केलं जातं ते फार कौतुकास्पद आहे असं सर्वांना मी सांगू इच्छितो. या संघटनेमधून जे काय आम्हाला त्रास होत होता पूर्वी, तर त्या त्रासाला थोडंसं कंटाळून कुठंतरी हा त्रास संपला पाहिजे या उद्देशाने ही संघटना एकत्रित आली.
या 5 वर्षामध्ये ह्यांनी जे सगळ्यांनी, हे ज्येष्ठ आहेत सगळं, ह्यांनी सुरुवात केली होती आणि आता आपण ते आजपर्यंत इथपर्यंत आलेलो आहे. तर त्याच्याकरता 5 वर्ष पूर्ण झाल्यामुळं आपण एक असा सगळ्यांनी प्रोग्राम ठरवला का त्यांचा सत्कार करायचा आणि इथून पुढचं कार्य आपलं चालू ठेवायचं.
आहे ही 5 वर्षे पूर्ण झालेली आहे. सगळे व्यापाऱ्यांचा याच्यामध्ये फायदा आहे. ही संघटनेमुळं काय तोटा होत नाही, सगळ्याचा फायदा होतो आणि या फायद्याला सगळ्यांनी एकमताने राहावा, म्हणजे पुढेही कार्य चांगलं होईल. आणि याचा फायदा करून घ्या, याच्यापासून काहीतरी इस्टेट जमा करा, संस्थेला असं तयार करा की त्याचा फायदा झाला पाहिजे, असं सगळ्यांनी करा. याच्यात कोणाचा फायदा दुसरा आपला काही नाही, आपलं सगळ्या सारखं जाणार आहे, एवढं करावं बस.
आपण या ठिकाणी सर्वजण जमा झालेलो आहेत. तरी आपण ही संघटना ज्यावेळेस सुरू केली होती त्यावेळेस एक चांगल्या भावनेतून सुरू केली होती की व्यापाऱ्यांना जे त्रास होतो तो त्रास नाही झाला पाहिजे, जो अधिकाऱ्यांचा याचा वगैरे त्रास होतो तो आपण जेव्हापासून संघटना तयार केली तो पण पूर्णपणे बंद झालेला आहे. आपण जी ठराविक पैसे गोळा करतो त्यातून सगळे त्यांचे काय असेल ते सगळे क्लिअर करतो आणि याच्यातून आपल्याला कोणाला त्रास होत नाही. याच्यातून आपण सामाजिक कार्य पण करतो. कोरोना काळात आपण यासाठी भरपूर चांगलं कार्य केलेलं आहे आणि आणखीन पण याच्यातली संघटना मोठी करून जास्तीत जास्त चांगलं काम आपल्याला करायचं आहे. सर्वजण आले त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. थांबतो या ठिकाणी. धन्यवाद.